दिवंगत लोकनेते gopinath munde यांच्या कनिष्ठ कन्या yashshree munde यांच्या राजकीय लॉन्चिंगची गेल्या काही दिवसांपूर्वी जबर चर्चा होती. वैद्यनाथ urban cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी यशश्री मुंडेंनी मोठा गाजावाजा करत अर्जही दाखल केला. मात्र आता yashshree munde यांनी हा अर्ज मागे घेतलाय, त्यामुळे त्यांच्या राजकारणाला सुरू होण्यापूर्वीच ब्रेक लागल्याचं पाहायला मिळतंय. yashshree मुंडेंनी कशामुळे आणि कुणासाठी हा अर्ज मागे घेतला किंवा कोण यासाठी कारणीभूत ठरलंय तेच आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. वैद्यनाथ urban cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीकरिता yashshree मुंडेंनी मोठ्या थाटामाटामध्ये अर्ज दाखल केला. त्यावेळी मुंडेंची कनिष्ठ कन्या सुद्धा आता राजकीय क्षेत्रात ऍक्टिव्ह होणार, मुंडेंमधील एक नवा चेहरा राजकारणात पाहायला मिळेल अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र जुन्या संचालक मंडळानं माजी खासदार pritam munde यांच्याकडेच नेतृत्व देण्याचा निर्णय घेतल्यानं यशश्री यांनी आपला अर्ज मागे घेतलाय. मंगळवारी अर्ज मागे घेण्याची अखेरची तारीख होती आणि तेव्हाच यशश्री यांनी अचानक आपला अर्ज मागे घेतल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर yashshree munde या पेशानं वकील आहेत. काही वर्षांपूर्वी त्यांचा अमेरिकेतील कार्नल विद्यापीठाकडून प्रॉमिसिंग आशियाई स्टुडंट म्हणून गौरवही करण्यात आला. शिवाय त्या स्थानिक राजकारणामध्ये बऱ्यापैकी सक्रिय असल्याचं सांगितलं जातं. शिवाय वैद्यनाथ बँकेवर गेली कित्येक दशकं मुंडे कुटुंबाचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. मुंडे भाऊ बहीण यंदा एकत्र आल्यामुळे ही निवडणूक आता त्यांच्यासाठी आणखीनच सोपी झाली आहे. आणि मुंडेंच्या तिसऱ्या कन्या yashshree मुंडेंनी सुद्धा या निवडणुकीमध्ये विशेष लक्ष घातलेलं होतं. त्यामुळे त्या मैदानामध्ये उतरल्यानं आता या निवडणुकीकडे सर्वांचं लक्षही लागलं. मात्र आता त्यांनी माघार घेतल्यामुळं त्यांचं राजकीय लॉन्चिंग सुद्धा पुढे ढकललं गेलंय. yashshree munde यांनी माघार घेतल्यानंतर आता महिलांमध्ये माजी खासदार pritam munde आणि सुरेखा मेनकुदळे हे बिनविरोध या दोघीही बिनविरोध निवडून आल्यात. एकूण 17 जागांसाठी 10 ऑगस्ट रोजी यासाठीचं मतदान पार पडणार असून 12 ऑगस्ट रोजी मतमोजणी होऊन निकालही स्पष्ट होणार आहेत. मात्र या निमित्तानं yashshree मुंडेंचं राजकीय लॉन्चिंग मात्र आता कुठेतरी पुढे ढकललं गेलंय किंवा ते नेमकं कधी होणार याची प्रतीक्षा मुंडे समर्थकांमध्ये लागलेली पाहायला मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा. शिवाय तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.